नमस्कार, सगळ्यांचे खूप स्वागत आहे Myself Taksh या चॅनलवर. मी आज तुम्हाला बाळाचा रंग कसा इम्प्रूव्ह करता येईल किंवा बाळाचा कलर कॉम्प्लेक्शनमध्ये आपण कसा चेंज करू शकतो याविषयी माहिती सांगणार आहे. तुम्ही म्हणाल की तुम्ही थंबनेलवर लिहिलेलं आहे की बाळाचा रंग होईल दुधासारखा गोरा, तर ते तुम्हाला समजायला हवे की बाळाचा रंग गोरा होणं ही कन्सेप्टच मुळात चुकीची आहे. बाळाचा रंग हा त्याच्या आईपप्पांकडून जे जीन्स असतात त्या दोघांच्या जीन्समधून बाळाला रंग प्राप्त झालेला असतो. म्हणून आपण फक्त जन्मानंतर बाळाचा स्किन टोन सुधारण्याचा प्रयत्न करू शकतो. जो बाळाचा मूळ कलर आहे त्याच्यात चेंजेस होऊ शकत नाही. ही गोष्ट तुम्ही तुमच्या डोक्यातून बाहेर काढायला हवी आणि तुम्ही असे केले तेव्हाच तुमचे जे समोरचं जनरेशन आहे पण या गोष्टी फार लवकर समजतील. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण शेवटपर्यंत बघा. नंबर 1 आहे बाळाच्या बॉडीची मसाज करा. मसाज केल्याने बाळाच्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन हे जास्त प्रमाणात होतं आणि असं केल्याने बाळाची स्किन ही सॉफ्ट राहण्यास मदत होते. तसेच बाळाचे जे बोन्स असतात ते स्ट्रॉंग बनण्यासाठी मदत होते. मी ह्या आधीही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की बाळाची मसाज रोज करणे फार गरजेचं आहे. तुम्ही कोकोनट ऑइलनेही मसाज करू शकता आणि अल्मंड ऑइलनेही करू शकता. जसं की आपण वातावरणानुसार तेल आपलं चेंज करू शकतो. उन्हाळा असल्यास आपण पॅराशूट ऑइल यूज करू शकतो आणि हिवाळ्यामध्ये आपण अल्मंड ऑइल वापरू शकतो. नंबर 2 आहे आंघोळीचं पाणी. हो, तर आंघोळीला आपण कोणतं पाणी घेतो याच्यावर पण बाळाचा स्किन टोन डिपेंड करत असतो. कारण आपण आंघोळीला जास्त गरम पाणी घेतल्यास बाळाची स्किन भाजून निघते आणि तसं केल्याने बाळ काळवंडायचं, काळं पडण्याची त्याची त्वचा फार चान्सेस असतात. म्हणून आपण आधी बाळाला आंघोळ घालण्याच्या आधी आपण पाणी चेक करावं आणि कोमटच अशा हलक्याशा गुणगुण्या पाण्यानंच बाळाला आंघोळ घालावी. कोणताही ऋतू असो, बाळाला जास्त गरम पाण्याने आंघोळ घालू नका. हिवाळा असला तरीसुद्धा आपण बाळाला कोमट पाण्यानेच आंघोळ घाला, तरच आपल्या बाळाचा स्किन टोन हा सुधारण्यास मदत होते. नाहीतर बाळ काळवंडतं आणि आपल्याला सतत विचार येत राहतो की बाळाचा स्किन टोन का काळवंडत चाललाय आणि बाळ का काळं काळं दिसत चाललंय. नंबर 3 आहे बॉडी लोशन. बॉडी लोशनसुद्धा बाळाचा स्किन टोन सुधारण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. हो, बाळाची स्किन ही हिवाळ्यामध्ये ड्राय पडते आणि कोणत्याही ऋतूमध्ये बाळाला बॉडी लोशन हवाच. अंघोळ झाल्यानंतर बाळाला बॉडी लोशन लावा. रात्री झोपताना सुद्धा बॉडी लोशन लावू शकतो आपण बाळाला. दिवसभरातून किमान 2दा तरी बाळाला बॉडी लोशन लावा. बाळाची स्किन सॉफ्ट ठेवण्यासाठी आणि वृक्ष ड्राय होऊ देत नाही. नंबर 3 आहे बेबी सोप किंवा बेबी शॉवर जेल. तर आपण बेबीसाठी बनवलेले शॉवर जेल किंवा बेबीसाठी मार्केटमध्ये असलेले सोपच यूज करा. जे आपण साबण वापरतोय ते साबण आपल्या बाळासाठी वापरू नका. जे स्पेशली बाळासाठी बनवलेले गेलेले प्रोडक्ट्स आहेत तेच बाळासाठी वापरा.
नंबर 4 आहे सनस्क्रीन. बाळाला बाहेर जाताना सनस्क्रीन लावूनच घेऊन जा. बाहेर जे ऊन असतं किंवा बाहेरचं जे वातावरण असतं त्याच्यापासून बाळाच्या स्किनचा बचाव करण्यासाठी बाळा लावूनच बाळाला बाहेर घेऊन जा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बाळासोबत रोज करा आणि बघा तुमच्या बाळाचा जो स्किन टोन आहे तो सुधारण्यास मदत. हळूहळू बाळाचा स्किन टोन सुधारायला लागेल आणि बाळाची त्वचा एकदम तजेलदार आणि मऊ दिसेल आणि बाळ गोरं दिसायला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.